श्री स्वामी समर्थ. ऐका देवा सत्यनारायणा तुमची कहाणी. काशीला शतानंद नावाचा एक ब्राह्मण राहायचा. तो अतिशय गरीब, भिक्षा मागून कुटुंबाचे पोषण करी. मनात देवांचे स्मरण करी. एकदा एक वृद्ध ब्राह्मण त्यांना वाटेत भेटला. तो शतानंदाला म्हणाला, बाबा रे, तू सत्यनारायणाला शरण जा, म्हणजे तो प्रसन्न होईल. असे म्हणून तिथे प्रत्यक्ष सत्यनारायण देवच प्रगट झाले होते. त्यांनी त्या ब्राह्मणाला या सत्यनारायण पूजेच्या सर्व पूजाविधी सांगितला. प्रसादासाठी गव्हाचा रवा, तूप, साखर, केळी, दूध वगैरे सर्व वस्तू सवामापाने घेऊन त्याचा शिरा करायला सांगितला. भक्तियुक्त अंतःकरणाने पूजा करतात त्यांना आपण प्रसन्न होतो असे ते म्हणाले आणि गुप्त झाले. पुढे तो भिक्षेला गेला. त्याला खूप भिक्षा मिळाली. तसं त्याने त्यातून पूजा साहित्य आणलं, प्रसादाच्या वस्तू आणल्या आणि यथाविधी पूजा केली, कहाणी केली, प्रसाद अर्पण केला. प्रसाद आपण घेतला, सर्वांना वाटला. त्याने श्री सत्यनारायण संतोष पावला. ब्राह्मणाला यामुळेच धनसंपत्ती, वैभव सर्व काही मिळालं. एकदा एक भिल्ल त्या गावात लाकडाची मोळी विकायला नेहमीप्रमाणे आला. शतानंद ब्राह्मणाचं वैभव पाहून तो थक्कच झाला. तो गरिबाचा श्रीमंत कसा झाला असा त्याच्या मनात विचार चालू होता आणि त्याने त्या ब्राह्मणालाच विचारले. हा सगळा सत्यनारायण पूजनाचा प्रताप असल्याचे ब्राह्मणाने सांगितले. मग त्या ब्राह्मणाकडून सत्यनारायणाची माहिती घेऊन त्याने आपल्या घरी देखील तशी पूजा केली. तीर्थप्रसाद घेतला, तो स्वतः भक्षण केला, इतरांना वाटला, कथा ऐकली. त्याने त्याच्या मनीची इच्छा पूर्ण झाली. पुढे मणिपूर राजाचा चंद्रचूड श्री सत्यनारायणाची पूजा समारंभपूर्वक करीत होता. तेवढ्याच रत्नपूरचा साधू नावाचा एक वाणी नावेत बसून नदीमार्गे चालला असताना त्याने तो सोहळा पाहिला. नावेतून उतरून तिथे गेला. कोणाची पूजा कशी करावी, काय फळ मिळतं म्हणून विचारलं. त्या पूजेने संपत्ती, धनदौलत वगैरे सर्व मिळते, म्हणून मला संतती झाली तर मी सत्यनारायण पूजा करेन असा नवस त्याने केला. त्याप्रमाणे सत्यनारायणाच्या कृपेने त्याला एक सुंदर कन्या झाली. तिचं नाव त्याने कलावती असं ठेवलं. ती मुलगी मोठी झाली. गोकांचनपूरच्या शंखपतीशी तिचं लग्न लावून दिलं. त्याला घर जावई केला. सगळे काही ठीक झाले. परंतु श्री सत्यनारायण पूजेचा त्याला विसर पडला. एके दिवशी साधू वाण्याने नाव हिरे माणिक मोती नावेत भरली आणि जावयासह तो व्यापाराला निघाला. ठिकठिकाणी माल त्यांनी विकला, खूप फायदा मिळवला. पण काय झाले, त्या नगरातले राजभंडार त्याच रात्री चोरीला गेले. ते राजाला कळले. चोरांना पकडून आणा असा आदेश दिला. पण सेवकांना चोर काही सापडेना. मग त्यांनी काय केले, राजाच्या भीतीने साधुवाण्याला व त्याच्या जावयाला त्यांनी चोर म्हणून पकडले. त्यांना कारागृहात टाकले. त्यांची दौलत राजभंडारात जमा केली. इकडे साधुवाण्याची पत्नी लीलावती वाट पाहत होती. मुलगी कलावतीने शेजारी चाललेल्या श्री सत्यनारायण पूजेचा तीर्थप्रसाद भक्षण केला आणि आपला पिता व पती सुखरूप घरी परत आले तर आपण सुद्धा श्री सत्यनारायणची मनोभावे पूजा करू असा मनोमन नवस केला. मग लीलावतीने साहित्य जमून पूजा केली. सत्यनारायण संतुष्ट झाला. त्याच रात्री तो राजाच्या स्वप्नात गेला. साधू आणि व त्याचा जावई ही चोर नसून साव आहेत, सावकार आहेत, त्यांना सोडून दे असं म्हणाला. राजाने तसे केले. त्याचे द्रव्य त्यांना दिले आणि त्यांचा सत्कार करून त्यांना जाऊ दिले. नावेत बसून जात असताना संन्यासाचा वेश घेऊन सत्यनारायण त्या वाण्याला म्हणाले, नावेत काय भरले आहे? वाणी म्हणाला, नावेत पालापाचोळा वगैरे भरलेला आहे. देव म्हणाला, तसेच हो, तुझी वाचा खरी ठरव. मग चमत्कारच झाला. नौकेतले धन नाहीसे झाले आणि तिथे पालापाचोळा भरलेला दिसला. वाणी आकांत करू लागला. जावाई म्हणाला, संन्यासाला खोटे सांगितले म्हणूनच असे झाले. आता त्यांना शरण जा, त्यांची क्षमा मागा. त्या संन्यासी रूपी सत्यनारायणाने त्याला त्याने केलेल्या नवसाची आठवण करून दिली. वाण्याने नमस्कार करून क्षमायाचना केली. सत्यनारायणाने कृपा करताच त्याचे धन होते तसे त्या नौकेत भरले दिसले. देवाचे आभार मानून सासरा आणि जावाई तिथून निघाले. आपल्या गावाजवळ आले. ते लीलावती आणि कलावतीला कळलं तर त्यांनी ठरल्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा केली. परंतु आनंदाच्या भरात तीर्थप्रसाद न घेताच कलावती आपल्या पतीला भेटायला धावली. देवाचा रोष झाला, त्यामुळे तिचा पती नौकेसह पाण्यात बुडाला. सर्वजण शोक करू लागले. तोच आकाशवाणी झाली, आधी परत जा, तीर्थप्रसाद भक्षण कर, मग सगळं ठीक होईल. तिने तसे केले. मग नवल घडले. कलावतीचा पती नौकेसह सुखरूप परतून आला. तसा सगळ्यांना आनंदी आनंद झाला.
मग श्री सत्यनारायणाची त्यांनी पूजा केली, तीर्थप्रसाद घेतला, कथा श्रवण केली. त्या सर्वांची इच्छा त्यामुळे पूर्ण झाली. प्रसादाचा अपमान केला तर सत्यनारायणाचा कोप होतो. एकदा काय झाले, अंगध्वज नावाचा एक राजा शिकारीसाठी अरण्यात गेला. तिथे एका झाडाच्या छायेत विश्रांती घेऊ लागला. तोच त्याला गाढ झोप लागली. बाजूलाच काही गुराखी मुलं सत्यनारायण पूजेत होती. पूजा संपल्यावर त्यांनी प्रसादाचा एक द्रोण राजाच्या शेजारी ठेवून दिला. राजा उठला, प्रसाद पाहिला, मनात म्हणाला, मी राजा आहे आणि ही गुराखी, त्यांच्या हातचा प्रसाद कसा खायचा? तो प्रसाद न घेताच राजा निघून गेला. जातो तर काय, सगळे पुत्र मरण पावलेले, प्रधान राज्य सोडून गेलेले, राजवैभव नष्ट झालेले. त्याने ओळखले, प्रसाद न घेतल्यामुळे हे घडलं असावं. लगेच तो परत अरण्यात गेला. गुराख्यासह सत्यनारायण पूजला. देव त्याला संतुष्ट झाला. सगळे होते तसे पूर्वीप्रमाणे झाले. भावभक्तीने सत्यनारायण पूजला तर हा देव नक्की प्रसन्न होतो. सत्यनारायणाच्या कृपेने शतानंद ब्राह्मण, भिल्ल साधू आणि अंगध्वज राजा यांचे जसे कल्याण झाले तसे तुमचे आमचे होऊ. ही 60 उतराची कहाणी 5 उतरी इथे सफळ संपूर्ण. तर मैत्रिणींनो, ही होती सत्यनारायणाची धार्मिक कथा, तीही मराठीत भाषेतून. तुमच्या घरी जेव्हा जेव्हा सत्यनारायणाची पूजा असेल त्या त्यावेळेस तुम्ही आपल्या चॅनलवरची ही सत्यनारायणची मराठी कथा जरूर ऐका. तुम्हाला ही कथा कशी वाटली, आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.